नमस्कार, कसे आहात सर्व? आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्ही कधीही न बघितलेल्या अशा युजफुल टिप्स आणि ट्रिक्स तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ज्या की तुमच्या रोजच्या कामासाठी खूप महत्त्वाच्या ठरणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. बघू शकतात आपली पहिली टिप्स अशी आहे, ती म्हणजे बऱ्याच महिला दूध तापायला ठेवतात आणि इतर कामे करत राहतात, परंतु काय होतं कधी लक्षात राहत नाहीत आणि हे जे दूध आहे ते असं व गॅसवरती आपण ठेवलेलं असतं, ते काय होतं आपलं लक्ष नसल्यामुळे दूध उतू जातं आणि आपला गॅस जो आहे तो पूर्ण खराब होतो आणि तो खराब झालेला गॅस धुवायला देखील आपल्याला खूप मोठं काम वाढतं. परंतु आज आपण हे दूध उतू जाऊ नये यासाठी एक खूप महत्त्वाची टिप्स या ठिकाणी घेऊन आलेला आहोत, जे की खूप सोपी या ठिकाणी आहे. बघू शकतात आपल्याकडे जी सांडशी असते किंवा तुमच्याकडे चिमटा किंवा तुम्ही यावरती एक तुमच्याकडे चमचा असतो, तो चमचा देखील तुम्ही यावरती कुठलीही वस्तू ठेवून तुमचे बाकीचे कामे करू शकतात. आता बघू शकतात या ठिकाणी गॅस चालू आहे आणि दूध उतू जात नाही आहे, परंतु दुधाला उकळी आलेली आहे. या सांडशीला थोडंसं वरतून दुधाला टच लागलेला आहे, परंतु हे दूध उतू कधीच जाणार नाही. तुम्ही देखील ही ट्रिक्स नक्की वापरून बघा, तुमचे दूध कधीच उतू जाणार नाही. त्यानंतरची आपली दुसरी टिप्स आहे ती म्हणजे कढईसाठी. आता बऱ्याचदा आपण स्वयंपाक झाला की ही जी कढई तेलकट तुपट झालेली असते काही तळल्यामुळे किंवा रोजच्या भाजीमुळे, आणि ही आपण रोज अशी ग-, साबणीने घासलं तर ती व्यवस्थित त्यामधला तेलकट चिकटपणा निघत नाहीत आणि ज्या तेलकट चिकटपणामुळे आपल्याला कुठला आजार देखील होण्याची शक्यता उद्भवू शकते. त्यामुळे आपण याला व्यवस्थित क्लीन करून घ्यायचं आहे. बघू शकतात मी या ठिकाणी घेतलेला आहे कोलगेट. तुम्ही व्हाईट कोलगेट किंवा रेड कोलगेट कुठलंही कोलगेट तुमच्याकडे जर असेल ते तुम्ही या ठिकाणी घेऊ शकतात. आता बघू शकतात ही जी कढई आहे ती पूर्ण तेलकट झालेली आहे या ठिकाणी आणि रोजच्या घासण्यामुळे ती व्यवस्थित निघत देखील नाही. त्यानंतर आपल्याला यावरती टाकायचं आहे लिंबू. आता जे आपण लिंबू आणि कोलगेट जे घेतलेलं आहे यामध्ये हे दोघं मिक्स केल्यानंतर एक प्रकार प्रकारची रिॲक्शन त्यामध्ये तयार होते आणि ती जी रिॲक्शन असते ती तेलकट चिकट काढण्यास खूप मदत या ठिकाणी करत असते. बघू शकता आता मी याला घासणीच्या साहाय्याने व्यवस्थित घासून घेणार आहे आणि थोडंसं पाणी मी या ठिकाणी टाकून घेणार आहे. जास्त पाणी टाकायची गरज नाही, फक्त एक सा फेस तयार होण्यासाठी मी या ठिकाणी नॉर्मल पाणी या ठिकाणी टाकलेलं आहे. बघू शकतात व्यवस्थित आपल्याला घासणीच्या साहाय्याने याला जास्त घासण्याची देखील गरज नाही आहे, फक्त थोडंसं जिथे तेलकट आहे त्या ठिकाणी घासायचं आहे. आणि त्यानंतर आपण टाकणार आहोत यामध्ये गव्हाचं पीठ. आता गव्हाचं पीठ का घेतलं आहे की गव्हाच्या पिठामुळे देखील हे तेलकट जो पणा असतो तो निघण्यास खूप मदत या ठिकाणी होत असते. आता बऱ्याचदा आपण ॲल्युमिनियमची भांडे घासण्यासाठी देखील गव्हाच्या पिठाचा वापर करतो. आता बघू शकता ही कढाई घासण्यासाठी जरी तुम्ही गव्हाचं पीठ घेतलं, नुसतं गव्हाच्या पिठाने जरी कढाई घासली तरी नक्की त्यातला तेलकट चिकटपणा लवकर दूर होतो. आणि बघू शकतात मी या ठिकाणी ही जी कढाई आहे ती घासून ठेवलेली होती तरी देखील बघू शकतात अगदी तुमच्यासमोर मी घासली आहे आणि तुम्हीच बघा किती काळा कुट्ट रंग या कढाईमधून निघालेला आहे. आता हा जो काळा मळ आहे तो आपण जर स्वयंपाक केल्यानंतर आपल्या पोटात जातो आणि खूप मोठे आजार होण्याची शक्यता असते. बघू शकतात आपण जर आठवड्यातून एक दिवस ही प्रक्रिया जर केली तर नक्कीच तुमची जी कढाईमधला हा काळसरपणा आहे, हे तेलकट पाणी, चिकट पाणी जे आहे ते निघण्यास मदत होईल आणि आपल्याला कुठलाही धोका यापासून राहणार नाही. नक्की ट्राय करून बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणींना देखील शेअर करा. बघू शकतात सुरुवातीला किती तेलकट चिकटपणा या कढईला होता, परंतु आपण या पद्धतीने सोल्युशन बनवून तो अगदी व्यवस्थित साफ या ठिकाणी केलेला आहे. नक्की ट्राय करून बघा आणि खूप सोपी सोपा हा उपाय आहे. त्यानंतरचा आपला खूप महत्त्वाचा आणि महिलांसाठी खरं तर खूप महत्त्वाचा या ठिकाणी हा जो उपाय आहे तो ठरणार आहे. बघू शकतात आता बऱ्याचदा आपण जे सॉक्स असतात ते सॉक्स आपण पायात घालण्यासाठी वापरतो, परंतु या ठिकाणी या सॉक्सचा मी असा वेगळा वापर करणार आहे जो की तुमच्या रोजच्या कामासाठी खूप महत्त्वाचा या ठिकाणी ठरणार आहे. महिलांसाठी ही खूप महत्त्वाची ट्रिक्स आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा. बघू शकतात मी इथे या ठिकाणी झाडू घेतलेला आहे. आता तुम्ही म्हणत असाल झाडू आणि सॉक्सचा काय संबंध आहे, परंतु या ठिकाणी खूप मोठा आपण यूज या सॉक्सचा करणार आहे. आता मी या झाडूला सॉक्समध्ये घालून घेणार आहे. तुम्हाला तुमच्याकडे मोठं सॉक्स जर असेल ते देखील तुम्ही वापरू शकता, छोटं मोठं कुठलंही सॉक्स आपण या ठिकाणी वापरू शकतो. आता मी या झाडूला सॉक्समध्ये व्यवस्थित घालून घेतलेला आहे आणि जी वरची जी साईड आहे त्या ठिकाणी तुम्ही दोऱ्याने पॅक करू शकतात किंवा असं रबर बँड देखील लावू शकतात. त्यानंतर आपल्याला या सॉक्सवरती पाणी टाकून घ्यायचं आहे. सुरुवातीला तुम्ही सॉक्स ओलं करून घेऊन त्या झाडूमध्ये घातलं तरी देखील चालेल, परंतु मी नंतर या ठिकाणी थोडंसं पाणी खालच्या साईडला सॉक्सला लावून घेतलेलं आहे. आता याचा यूज कसा करायचा ते देखील जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. बघू शकतात आपल्या फ्रीजच्या पाठीमागे ज्या ठिकाणी अशी छोटीशी जागा असते जी जिथे आपला झाडू पोचत नाही किंवा पोछा मारायला गेलं तर तिथे आपला मॉक पोचत नाहीत किंवा असे फर्निचर असतात ज्या ठिकाणी खाली आपले मॉक असा फरशी पुसायला गेलं की तिथे जागा त्या जागे छोट्या जागेमध्ये आपला मॉप जात नाहीत. परंतु आपण जर अशा पद्धतीने हा या टूल्सच्या साहाय्याने जर ही जागा साफ केली तर नक्कीच तुमचे घर स्वच्छ राहील. आणि बघू शकतात या पाठीमागे फ्रीजच्या पाठीमागे जो आपला मॉक जात नाही ते ती जागा साफ करण्यासाठी तुम्ही याचा जर यूज केला तर नक्कीच तुमचे घर स्वच्छ हो राहील. बघू शकतात. आणि बऱ्याचदा काय होतं की आपल्याला फरशी पुसण्याचा कंटाळा येतो, कंटाळा आला की फर पाणी घ्या आणि ती पुसा, खूप कंटाळावाणं काम हे असतं. परंतु तुम्ही असं सॉक्सच्या साहाय्याने जर घर झाडलं तर बघू शकतात या ठिकाणी घर देखील झाडलं जातं आणि त्याला आपण पाणी लावल्यामुळे जो बारीक जी धूळ असते ती देखील निघण्यास या ठिकाणी मदत होते. जेणेकरून आपल्याला कधी जर कंटाळा आला फरशी पुसण्याचा तर तुम्ही याचा देखील वापर करून तुमच्या फरशी पुसण्याचं जे काम आहे ते सोपं करू शकतात. बघू शकतात किती छान हा टूल्स या ठिकाणी तयार झालेला आहे. नक्की ट्राय करून बघा. आपली दोन कामं एकाच याच्यात होणार आहे. फरशी पुसण्याचं काम देखील आणि झाडू मारण्याचं काम देखील आपण एकाच पद्धतीमध्ये करणार आहोत. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कमेंट्स करून नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.